42 वर्षापूर्वी 1992ला 23 मार्चला अण्णासाहेबांनी या ठिकाणी मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण न मिळाल्यामुळे एक टोकाची भूमिका घेतली आणि दरवर्षी आम्ही 23 मार्चला आम्ही अण्णासाहेबांची पुण्यतिथी या ठिकाणी साजरी करत असतो. आज राज्यामध्ये ज्या पद्धतीनं मराठा समाजाकरिता कुणबी समाजाच्या मराठा कुणबींना न्याय मिळाला, मराठा समाजाला 10% प्रमाणे आरक्षण देण्याचा निर्णय आज एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतला. परंतु यदाकदाचित त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी जर 1982ला काँग्रेस सरकारने हा जर निर्णय घेतला असता तर महाराष्ट्राला एक खरा कामगार चळवळीचा नेता, मराठा समाजाचा एक नेता हरपताना दिसला नसता. त्या व्यक्तीने प्रत्यक्षामध्ये येऊन या महाराष्ट्राला आणि भारत देशाला कामगार चळवळीला एक वेगळी दिशा देण्याचं काम नक्कीच केलं असतं. म्हणून आज आम्ही आजच्या या माथाडी कामगारांच्या मेळाव्याच्या निमित्ताने अण्णासाहेबांना या ठिकाणी आम्ही अभिवादन केले.
सातारा.